तर ओम नमो आदे सर्वांना. तर आजचा दिवस सर्वांना छान जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या खास आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत नवरात्राच्या दुसऱ्या माळेबद्दल आणि या दिवशी करावयाचा एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपायाबद्दल. तर नवरात्र म्हणजे श्रद्धा, भक्ती, साधना आणि सकर्मता ऊर्जा. या नऊ दिवसामध्ये जे काही केले जाते त्याचा परिणाम आयुष्यभर टिकतो असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. आज आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी दुसरी माळ येणं हा अत्यंत शुभ योग मानला जातो. तर या दिवशी विशेष फक्त दोन हिरव्या इलायचीचा वापर करून आपण आपल्या घरामध्ये दारिद्र्य दूर करू शकतो आणि सात पिढ्यापर्यंत समृद्धी आणू शकतो असा दृष्ट विश्वास लोकांमध्ये आहे. त्याचबरोबर नवरात्राची दुसरी माळ देवी ब्रह्मचारिणीला समर्पित असते. त्याच त्याचं स्वरूप म्हणजे संयम, साधना, धैर्य आणि आत्मविश्वास. देवी भर ब्रह्मचारिणीने हातात जपमाळ आणि कमंडल धरून आहेत. त्या तपश्चर्या आहेत, एकाग्रताचे प्रतीक आहे. दुसऱ्या माळेचं देवीची साधना आराधना करणाऱ्याला मन शांती, आयुष्यातील संकटावर मात करण्याची ताकद आणि आर्थिक प्रगती मिळते. असं मानलं जातं की मंगळवारचा दिवस मंगळ ग्रहाशी जोडलेला आहे. मंगल म्हणजे पराक्रमी ऊर्जा, पैसा, भूमी आणि यशाचं प्रतीक. पण जेव्हा मंगळ ग्रह मंगळ अशुभ असेल तेव्हा घरामध्ये पैशाची कमतरता, भांडणं, आजारपण आणि दारिद्र्य वाढते. म्हणूनच दुसरी माळ आणि मंगळवार याचा संगम झालेला आहे. आजचा दिवस दारिद्र्य दूर करण्यासाठी विशेष मानला जातो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला सुद्धा प्रेस करून प्रेससुद्धा करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या टायमाला तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर दुसऱ्या माळीचं महत्त्व म्हणजे या दिवशी केलेला उपवास, पूजन, साधनेमुळे मनाची एकाग्रता वाढते, जीवनातील संकट, कर्ज आणि अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळते. त्याचबरोबर जो भक्ती श्रद्धेने देवीचे पूजन करतो त्याच्या जीवनामध्ये समृद्धी आणि शांती नांदते. विद्यार्थ्यांना एकाग्रता, गृहस्थांना सुख समृद्धी तर साधकांना तपश्चर्या प्रगती मिळते. या दिवशी केलेले उपाय शंभर पट फळ देतात. असं मानलं जातं की विशेष श्रद्धा मंगळवारच्या दिवशी जर दुसरी माळ आली तर ती अत्यंत शुभ मानली जाते. आजच्या दिवशी देवी ब्रह्मचारीची आराधना केल्यास दारिद्र्य नाहीसे होऊन सात पिढ्यांपर्यंत सुख समृद्धी टिकते असा लोकांचा विश्वाससुद्धा आहे. तर तर तपश्चर्या, संयम, साधना आणि भक्तीचं प्रतीक आहेत. हातात जायफळ आणि क कमंडल घेऊन त्या सदैव साधनेत मग्न असतात. त्याच्या आराधनेने साधकाला धैर्य, शांती आणि यश लाभते. आणि आता हा उपाय कुणी करायचा, कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, किती टायमाला करायचा आणि कधी करायचा, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता जाणून घेऊया आजचा खास उपाय. तुम्हाला लागणार आहे या फक्त दोन हिरव्या इलायच्या. तर या दोन हिरव्या इलायच्या अशा प्रभावी करणार आहेत की तुमच्या घरामधलं दारिद्र्य, संकटे, घरामध्ये जे काही कर्ज असेल, भांडणे वगैरे जे काय असेल तर ते एका मिनिटामध्ये तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जासुद्धा घालवून टाकेल आणि सकारात्मकतेचं ऊर्जा निर्माण करेल. तर अशा कोणता उपाय आहे तर आपण बघूया. तर ह्या उपायाने काय होईल तर तुमच्या घरामधली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होतेच, पैशाची गळतीसुद्धा थांबते, अचानक आलेले कर्ज कमी होऊ लागतात आणि धनधान्य घरात टिकून लागते. ही कृती केवळ विलायची ठेवण्याची नाही तर श्रद्धा, भक्तिभाव आणि सकारात्मक वि विचार निर्माण करण्याची आहे. मनापासून केल्यास हा उपाय खरंच जीवन बदलू शकतो असा लोकांचा अनुभव आहे. अनेक लोकांनी हा उपाय करून पाहिलेला आहे. काहींना नोकरीत प्रगती मिळाली, काहीचं कर्ज सहज फिटलं गेले, काहींच्या घरात सतत पैशाचा घोप सुरू झालेला आहे, तर काहींच्या आयुष्यात भांडणं, तणाव कमी झालेला आहे. यामागचं खरं कारण म्हणजे श्रद्धा. श्रद्धा आणि विश्वास याच्यामध्ये प्रचंड ऊर्जा असते. देवीच्या कृपेने आणि मनाच्या शक्तीने दारिद्र्य दूर होतं. सात पिढ्याचं दाय दाय दारिद्र्य कसे नाहीसे होते तर साधना. तुम्ही जेवढं करून श्रद्धा विश्वास देवीवर ठेवता तेवढं तुम्ही श्रद्धाने देवीची पूजा आराधना करता तर खरोखरच तुमचं जेवढं काही संकट असेल ते देवी एका क्षणात तुमचं नाहीसं करते. आपल्या शत्रूनुसार दारिद्र्य हा केवळ आर्थिक प्रश्न नसतो, तो कधीकधी पूर्वजांचे ऋण, वास्तुदोष किंवा अशुभ ग्रहदोषामुळे घरात टिकून राहतो. जेव्हा आपण देवी ब्रह्मचारिणीची प्रार्थना करतो तेव्हा त्या आपल्याला पूर्वजांचीही शांती देतो. त्यामुळे सात पिढ्यांपर्यंत चालत असलेला दारिद्र्य नाहीसं होतं असा दृष्ट विश्वास आहे. म्हणूनच मंडळी, नवरात्राची दुसरीच माळ आणि आजचा मंगळवार तुमच्या आयुष्यासाठी शुभ सं संधी आहे. तर या दिवशी फक्त दोन हिरव्या इलायचीचा उपाय करून तुम्ही आयुष्याचं तुमचं आयुष्य बदलू शकता. यासाठी लागते ती फक्त श्रद्धा, भक्तिभाव आणि सकारात्मकता. तर आजचा हा उपाय करून नक्की पहा, देवी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कृपा करेल. तर बघूया. तर त्याचबरोबर तुम्हाला सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सूर्य सूर्यस्थानानंतर हा उपाय करावा. सर्वप्रथम स्नान करून शुद्ध व्हावे. पांढरे किंवा पिवळे कपडे घालावेत. घरातील द्वारात दिवा आणि अगरबत्ती लावावी. देवी ब्रह्म ब्रह्मचारिणीसमोर स्वच्छ पाट्यावर फुलं ठेवावा आणि त्याच्यासमोर त्या दोन हिरव्या इलायची ठेवाव्या आणि मंत्र उच्चार करा किंवा प्रार्थना. दोन्ही हात जोडून देवीसमोर प्रार्थना करा, हे मातेस, माझ्या घरातले दारिद्र्य दूर कर, सात पिढ्यांपर्यंत सुख समृद्धी आणि लक्ष्मी नांदो. तर नंतर तुम्हाला काय करायचं आहे की ती विलायची घरातील तिजोरीत किंवा परसमध्ये किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेव ठेवले जातात तिथे ठेवा. हा उपाय दरवर्षी नवरात्री दुसऱ्या माळीला करावा. हा या उपायातील श्रद्धा आणि आध्यात्मिक अर्थ म्हणजे हिरवी विलायचीचे हे सुगंध आणि अशुभ मानले जाते. भारतीय परंपरेनुसार जिथं सुगंध असेल तिथं दि लक्ष्मी देवी स्थिर वाहते. विलायची हा असा दाणा आहे ज्याच्यामध्ये सुगंध, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा असते. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, पैशाची गळती थांबते, अचानक आलेलं कर्ज कमी होऊ लागतं आणि धनधान्य घरामध्ये टिकून राहतं. ही कृती केवळ विलायची ठेवण्याची नाही, तर श्रद्धा, भक्तिभाव आणि सकारात्मक विचार निर्माण करण्याची आहे. मनापासून केल्यास हा उपाय खरंच जीवन बदलू शकतो, असा लोकांचा अनुभवसुद्धा आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. फक्त एक विलायची तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकते, जेणेकरून तुम्हाला फक्त आपल्या देवीवर, आपल्या आईवर श्रद्धा, आराधना, तिची जेवढी मनपूर्वक तुम्हाला उपासना करता येईल, जेवढी मनपूर्वक तुम्ही तिची पूजा करताल, तर ती तुमचं द दारिद्र्य एका क्षणातसुद्धा नष्ट करू शकते. फक्त आपल्याला देवीवर विश्वास ठेवण्याचा विश्वास ठेवण्याचा महत्त्व आहे, कारण की आपण जर अविश्वास दाखविला तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य यायला टाईम लागत नाही. त्याचबरोबर थोडक्यात सांगायचं तर दुसऱ्या माळीचं पूजन म्हणजे धैर्य, साधना आणि समृद्धीचं वीज प्रेरणा. मंगळवारच्या दिवशी जर दुसरी माळ आली तर ती अत्यंत शुभ मानली जाते. आजच्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची आराधना केल्यास दारिद्र्य नाहीसर नाहीसं होऊन सात पिढ्यांपर्यंत सुख समृद्धी टिकते, असा लोकांचा सुद्धा विश्वास आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तुम्ही दरवर्षी ब्रह्मचारिणीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. तर आजचा हा उपाय करून पहा, देवी तुमच्यावर आणि तुमच्या कु कुटुंबावर कृपा करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.